नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने उष्ट्या बेडवर किंवा पहिली लागवड केलेल्या बेडवर आपण ज्यावेळी आपण वेलवर्गीय पिकामध्ये काकडी असेल, कारल्यासारखं पीक असेल हे घेतो, त्याच्यामध्ये सुरुवातीला प्रामुख्याने ह्या स्टेजला प्लॉट आला चांगल्या पद्धतीने रोपांची वाढ चालू झालेली आहे. त्याचबरोबर आपणाला ज्याच्यामध्ये टोमॅटोमध्ये आपण काकडीची लागवड करतो किंवा काकडीवर काकडीची लागवड करतो किंवा पहिल्या बेडवर दुसरं पीक घेत असताना प्रामुख्याने सुरुवातीला कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहे. आता टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आपण कारलं पिकाची टोकणी केली होती. पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीने उगवणही झालेली आहे, चांगल्या पद्धतीने रोपांची डेव्हलपमेंटसुद्धा आता सुरू झालेली आहे. आता प्रामुख्याने ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर आपणाला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन असेल किंवा पहिल्या आळवण्या ह्या कोणत्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने थंडीमध्ये कारलं पीक असेल किंवा काकडी पीक असेल किंवा वेलवर्गीय पिकामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ झाली पाहिजे किंवा कंटिन्यू शेंडा चांगला चालू राहिला पाहिजे, रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहिला पाहिजे. आता ह्या स्टेजला प्लॉट आला, एकरी तुम्ही 2 लिटर स्प्राऊट द्या, त्याच्यासोबत 19 19 19 ही खत एकरी 2 किलो 22 3 250 ग्रॅम हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता किंवा पंपाद्वारे आळवणी करून घ्या. त्याचबरोबर पहिल्यांदा ज्यावेळी आपण टोकणी करणार आहे त्याच्या सुरुवातीला तुम्ही एकरी 1 ते 1 किलोपर्यंत कॉपर आणि त्याच्यासोबत कासुगामायसिन हे 500 मिली हे ड्रिपद्वारे सोडून द्या की ज्यामुळे ज्यावेळी आपले रोपं उगवून येणार आहेत किंवा ज्यावेळी रोपांची डेव्हलपमेंट चालू होणार आहे त्यावेळी कोणत्याही प्रकारचा फंगसचा किंवा बुरशीचा अटॅक आपणाला जाणवणार नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही कॉपर एकरी 1 किलो त्याच्यासोबत कासुगामायसिन हे 500 मिली किंवा ट्रायको एकरी 2 किलो व सोडो एकरी 2 किलो सोडून घ्या. चांगल्या पद्धतीने जे रोपं आपले ज्यावेळी उगवून येणार आहे किंवा प्लांटेशन करणार आहे त्याच्यानंतर कोणत्याही बुरशीचा अटॅक हा आपणाला जाणवणार नाही. हे पहिलं आपण ड्रेंचिंग केली किंवा ड्रिप्स ॲप्लिकेशन दिलं, त्याच्यानंतर ते 2 ते 3 दिवस, 3 ते 4 दिवस गॅप द्या. 3 ते 4 दिवसानंतर एकरी इसाबियन 500 ml त्याच्यासोबत स्लेअर प्रो 500 मिली व त्याच्यासोबत 13-40-13 हे खत 1.5 किलो याची एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे तुम्हाला सुरुवातीपासून पांढरी माशी असेल, नागाळी असेल किंवा शेंडा जो थांबणे किंवा आकडत आकडत शेंडा निघणे ही जी समस्या जाणवणार आहे ती जाणवणार नाही. ही 2 ड्रिपची ॲप्लिकेशन झाली, चांगल्या पद्धतीने प्लॉटची अशा पद्धतीने डेव्हलपमेंट चालू होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही खतांची मात्रा, मग त्याच्यामध्ये तुम्ही 11-44-11 असेल किंवा ICL कंपनीचं 8-24-24 असेल की जे फ्लॉवरिंगसाठी चांगल्या पद्धतीने काम करतं किंवा 7-50-7 ही स्टार्टर ग्रेडसुद्धा आहे. परंतु सुरुवातीला आपल्याला ज्यावेळी थंडीचं वातावरण आहे त्यावेळी नत्राची मात्रा थोडा द्यायची आहे. मग 19-19 देऊ शकता, 13-40-13 असेल, 11-44-11 असेल, या खतांची मात्रा सुरुवातीला द्या. चांगल्या पद्धतीने प्लॉट हा ग्रिप घेऊन दे. त्याच्यानंतर तुम्ही 8-24-24 असेल, 12-6-22 असेल किंवा 13-045 कॅल्शियम नायट्रेट असेल, या खतांच्या मात्रा प्लॉटच्या ग्रोथनुसार किंवा डेव्हलपमेंटनुसार तुम्ही देऊ शकता. आता ह्या स्टेजला प्लॉट आल्यानंतर पहिली फवारणी कोणती करायची आहे, तुम्ही पहिली फवारणी ही बेनिव्याची पहिली फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 मिली बेनिव्या घेऊन वापरू शकता.
किंवा जर चांगल्या पद्धतीने प्लॉट ग्रोथ होत नसेल तर तुम्ही बायोविटा असेल किंवा बायोझाईम असेल, इसाबेन असेल, यापैकी कोणतंही एक टॉनिक प्रति लिटर पाण्यासाठी 2 मिली, त्याच्यासोबत 11-36-24 प्रति लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम, त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट एकमधील एखादं बुरशीनाशक वापरू शकता. अँट्राकॉल घ्या, Z78 घ्या, याची एक पहिली फवारणी घेऊन द्या. त्याच्यानंतर प्रामुख्याने चांगल्या पद्धतीने प्लॉटची डेव्हलपमेंट होण्यासाठी जे आपणाला 0.01मधील जिब्रेलिक ॲसिड पाहायला मिळतं, मग त्याच्यामध्ये मॅक्सिल्ड वापरू शकता किंवा ताबा वापरू शकता. हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 मिली, त्याच्यासोबत प्लॉटच्या ग्रोथनुसार चांगल्या पद्धतीने हाईट हवी असेल तर 13-40-13 हे खत वापरू शकता किंवा ICL कंपनीचं 31-11-11, ज्यामुळे शेंडा जर निघत नसेल किंवा वाढ पाहिजे तशी होत नसेल तर 31-11-11 हे प्रति लिटर पाण्यासाठी 3 ते 4 ग्राम, त्याच्यासोबत एखादं बुरशीनाशक, त्याच्यासोबत एखादं साधं कीटकनाशक, मग कराटे वापरू शकता, रोगारा वापरू शकता. याची फवारणी द्या की ज्यामुळे तुम्हाला कारले पिकाची सुरुवातीला चांगल्या पद्धतीने वाढ असेल, ग्रोथ असेल ही झालेली ही पाहायला मिळणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.